श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा सर्व पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी दसरा आला आहे आणि या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला खूप सारे उपाय करायचे आहेत. त्यातलाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता, ज्या काही सेवा करता त्याचं फळ तुम्हाला हे शंभर टक्के मिळणार असतं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जितक्या सेवा करता येईल, जितके उपाय करता येईल तितके तुम्ही करा. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये भरभराट, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदायला लागेल आणि तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती सर्व नकारात्मकता बाहेर निघून जाईल आणि जी काही सकारात्मकता आहे ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. म्हणून या दिवशी तुम्हाला जितके काही उपाय करता येईल तितके उपाय तुम्हाला करायचे आहेत. आता बघा, या दिवशी असं म्हटलं जातं, या दिवशी तुम्ही जितक्या साऱ्या सेवा करता त्या सेवा देवापर्यंत पोहोचल्या जातात. म्हणून अशीच एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे, म्हणजे हा उपाय आहे तो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, उपाय काय करायचा आहे, आपल्याला दिव्याचा उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये दिवा असेल, जो तुम्ही रोज देवापुढे दिवा लावता तो दिवा तुम्ही घेतला तरी चालेल किंवा तुम्हाला दुसरा दिवा घ्यायचा असेल तर तुम्ही दुसरा दिवा घेतला तरी चालेल. पण बघा, दिवा आपण दिवा प्रज्वलित करत असतो, आपण आपल्या देवघरासमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा हा प्रज्वलित करत असतो. बघा, देवांची पूजा करण्या अगोदर जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपण जी देवांची पूजा करतो ती देवांची पूजा ही देवाला समर्पित केली जाते, म्हणजे ही देवांपर्यंत पोचली जाते. याचा अर्थ असा असतो की आपण जेव्हा दिवा प्रज्वलित म्हणजे पूजा करण्याच्या अगोदर जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपली पूजा देवाला समर्पित होते. मग असाच आपल्याला दिवा संध्याकाळी, बघा संध्याकाळी आपल्याला सहा ते नऊच्या दरम्यानमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता तुमच्याकडे पितळेचा, तांब्याचा किंवा मातीचा, दगडाचा कसलाही दिवा असेल तो दिवा तुम्ही लावू शकता. बघा, आपल्याला एका डिशमध्ये हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. बघा, कुंकाने नाही तर हळदीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवर आपल्याला हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे आणि त्या हरभऱ्याच्या डाळीवर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी सहा ते नऊच्या दरम्यान कधीही हा दिवा ठेवू शकता. बघा, या दिवशी धन्याला, डाळीला, हळदीला याला खूप मान असतो. दसऱ्याच्या दिवशी या सर्व गोष्टी खूप शुभ मानल्या जातात, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना जेव्हा तुम्ही डिश ठेवणार आहात त्याच्यावर स्वस्तिक हळदीने तुम्हाला काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पिवळी म्हणजे हरभऱ्याची डाळ तुम्हाला ठेवायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, हा दिवा नुसता प्रज्वलित करायचा नाही, तर तुम्हाला त्यामध्ये तुम तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर त्या तुपाने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा बारा वाजेपर्यंत चालेल. संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील, तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि तितकंच तुम्हाला त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता हे तूप टाकल्यानंतर लक्ष्मीला प्रिय असणारी म्हणजे एक लवंग आणि एक वेलची तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे जे तुम्ही तूप टाकणार आहात, आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल टाकलं तरी चालेल, पण या दिव्यामध्ये तुम्हाला एक वेलची आणि एक लवंग टाकायची आहे. आता हे टाकल्यानंतर फक्त आपल्याला एवढंच करायचं नाही, तर आपल्याला त्या दिव्यासमोर बसून मनोभावे प्रार्थना करायची आहे की इथून पुढचं माझं वर्ष सुख समृद्धी ऐश्वर्याने नांदू दे, माझ्या घरात सगळी सकारात्मक ऊर्जा येऊ दे आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती माझ्या घराबाहेर जाऊ दे. आता हे केल्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं तीन वेळा पठण करायचं आहे. ही सेवा तुम्हाला या उपायावर करायची आहे आणि मगच तुम्हाला तिथून उठायचं आहे. असा हा उपाय तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. बघा, हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला खरंच खूप तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येणार आहे. आपल्याला लाखोने करोडोने पैसे येणार नाही, तर तुम्ही जी काही मेहनत करता, जे काही कष्ट करता त्या कष्टाला नशिबाची साथ मिळणार आहे, देवी देवतांचा आशीर्वाद मिळणार आहे. माता लक्ष्मी तुम्ही जितक्या सेवा करता त्या सेवा जितक्या तुम्ही सेवा करता त्या सेवा पाहून तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. म्हणून तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि या सेवा केल्यामुळे तुम्हाला खरंच नक्की तुमच्या घरामध्ये फरक जाणवलेला दिसेल. तर दसऱ्याच्या दिवशी हा दिव्याचा उपाय तुम्ही सगळ्यांनी नक्की करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.